Hi friends, मी mrunalini bendre. आज मी आलेली आहे शांता मावशी डोईफोडे यांच्याकडे. नमस्कार करते हा. शांता मावशींना तुम्ही ओळखता. त्यांनी टमाट्याचा ठेसा ही रेसिपी आपल्याला दाखवलेली होती आणि आज त्या अशीच एक भन्नाट रेसिपी आपल्याला दाखवणार आहेत. शांता मावशी, काय दाखवणार आहेत तुम्ही आम्हाला?
कारल्याच भाजी.
कारल्याची भाजी कशी
हा, भरून तळून करते.
भरून तळून करता, मस्त लागते का?
हा, मस्त लागते झणझणीत.
झणझणीत आणि कडू नाही का जास्त?
हा, कडू नाही लागत माझ्या हातचं कारलं.
तुमच्या हातचं कारलं कडू नाही लागत?
नाही नाही नाही,
अच्छा, मग दाखवता का काय काय साहित्य लागतं?
दाखवते ना, दाखवते ना. पावशेर कारले.
ही पांढरी कारली आहेत का?
हा, आमच्या गावाकडे असेच असतात कारले.
अच्छा, मग आम्ही हिरवी घेतली तर चालतील का?
चालतात ना.
चालतायत.
हा, हे गुळ आहे
अजून काय आहे? गूळ किती घेतला?
एक खडा.
एक खडा.
हा, चिंच घेतली थोडी आपली.
एक लिंबा एवढी का?
हा, लिंबा एवढी.
हे काय केलंय चिंच गुळाचं?
त्याचं पाणी केलंय.
अच्छा व्ह्युअर्स, लिंबा एवढी चिंच, छोट्या लिंबा एवढी चिंच आणि एक गुळाचा खडा, हे असं त्यांनी एकत्र भिजवून दाट पेस्ट करून घेतलेली आहे. ही पातळ नाहीये, दाट आहे. आणखी काय काय लागतं?
अर्धी वाटी खोबरं, अर्धी वाटी शेंगदाणे, एक लिंबू, दोन लसणाच्या कांड्या, कढीपत्ता, तिळ तिळ दोन चमच, कोथिंबीर एक मुठभर,
शांता मावशींनी लसणीच्या दोन कुड्या घेतलेल्या आहेत छोट्या आणि लिंबू घेतलेलं आहे मध्यम आकाराचं.
लाल तिखट, कांदा मसाला, गरम मसाला, मोहरी, जिरं, हळद, धन पावडर, तेल आणि मीठ.
आता काय करताय?
कारले चिरते.
हा, अच्छा, हे असे तुकडे करून घ्यायचेत का?
असे तुकडे करून घ्यायचे.
अशा पद्धतीने दीड दीड इंचाचे कारल्याचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले. मावशींनी त्या तुकड्याला एक चीर देऊन त्याच्या आतल्या बिया व्यवस्थित नाजूक पद्धतीने काढून घेतलेल्या आहेत. कारलं त्याचे दोन तुकडे होऊन दिलेले नाहीयेत. अशा पद्धतीने सगळ्या कारल्यांना चिरा देऊन आतल्या बिया साफ करून ती अगदी पोकळ केलेली आहे. मावशी, आता काय करताय?
आता ह्याच्यात पाणी टाकते, पाणी टाकते.
हां हां,
पाण्यात मी एक चमच मीठ टाकते.
अच्छा,
आता ह्याच्यात पाण्यात थोडे कारले भिजू टाकते मिठाच्या पाण्यात पाच दहा मिनिटं.
पाच दहा मिनिटं भिजवायचं का?
हा, पाच दहा मिनिटं.
हे मिठाच्या पाण्यात का भिजवलं?
आता ह्याचा असं धुतलं ना तर ह्याचा कडूपणा निघून जातो, कडू होत नाही ना कारलं.
अच्छा,
हम्म. आता गॅस पेटवते.
आता तेल टाकते त्याच्यात.
ते किती टाकलं?
चार पाळ्या.
चार पळ्या लागेल का एवढं?
चार पाळ्या लागतात ना.
अच्छा.
आता तेला चांगलं तापलंय, आता हळद टाकते.
हळद किती टाकली?
एक चमच.
हा.
आता त्याच्यात कारलं टाकते.
अच्छा, ते चांगलं निथळून घ्यायचं का?
हम्म, असं नितळून घ्यायचं.
हे हलवून घ्यायचंय का?
नाही, आधी मीठ टाकते.
अच्छा, किती? एक चमचा, दीड चमचा. मावशीने आधी तेल गरम केलं, त्याच्यामध्ये एक छोटा चमचा हळद टाकली, मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कारली निथळून टाकली आणि दीड चमचा मीठ टाकलं. ते मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका, त्यांचा चमचा छोटा आहे. आणि आता त्या ती चांगली परतून घेतायत. किती मिनिटं परतायची आहे?
पंधरा मिनिटं.
पंधरा मिनिटं.
आता लिंबू कापून घेते.
अच्छा, लिंबाच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहे. अच्छा, एवढे तुकडे करायचे का लिंबाचे?
एवढे तुकडे करायचे लिंबाचे, बारीक तुकडे.
बारीक तुकडे. अच्छा, आणि
आता ह्याच्यात टाकते.
अच्छा, पिळून ती सालं पण त्याच्यात टाकायची का?
सालं पण त्याच्यात टाकायचं.
अच्छा, तुमचं वेगळंच टेक्निक आहे हा मावशी, असं नव्हतं बघितलं कुठं मी. वा.
आता गॅस मोठा करते आणि आता झाकून ठेवते त्याला
अच्छा, ते किती वेळ ठेवताय?
पाच दहा मिनिटं.
पाच दहा मिनिटं. मावशींनी कारल्याचे तुकडे परतता परतता एक लिंबू घेतलं, त्याचे बारीक तुकडे केले, त्याच्या बिया काढल्या आणि त्या लिंबाचा रस भाजीत पिळलाच, पण त्या लिंबाची सालं पण त्यांनी त्या शिजण्यामध्ये टाकली. हे पाहून मला तर खूप आश्चर्य वाटलं. आणि हे आता त्या पाच दहा मिनिटं शिजवून घेत आहेत.
आता हे झाकण काढते, मग ह्याला मध्ये मध्ये असं परतते, म्हणजे हे करपणार नाही.
बघताय व्ह्युअर्स, रंग किती सुंदर आलाय, असा क्रीम येलोइश असा, आणि या लिंबाच्या सालांचा आणि कारल्याचा रंग अगदी एकच दिसतोय. वास पण एकदम झन्नाट येतोय.
आता हे होईपर्यंत आपण वाटण करून घेऊ.
हा, त्यांनी हे कारलं एका साईडला मंद गॅसवरती ठेवलेलं आहे आणि तोपर्यंत त्या कारल्याचा मसाला बनवून घेत आहेत.
आता तीळ भाजून घेते. आता रंग बदललाय, आता ह्याला काढून घेते.
अच्छा, म्हणजे लाल करायचे का चांगले?
थोडे मध्यमच करायचे, लई लाल बी नाही.
आता हे कारलं झालंय हे. आता ह्याला आता गॅस बंद करून घेऊ.
ते कसं बघितलं तुम्ही झालंय?
ते असं दाबून बघितलं हे पण आहे.
अच्छा, मऊ झालं का?
हा, मऊ झालं.
अच्छा, मग आता गॅस बंद केला तर चालेल.
चालतो गॅस बंद केला तर.
हां
शेंगदाणे भाजून घेते.
हां
तू आता मला हे खोबरं किसून दे आणि हे लसूण सोलून दे.
हां हो
तुझ्याकडे ते काम.
हो.
शेंगदाणे भाजता भाजता आता हे खोबरं पण भाजून घेते. ते चांगलं हलवून घेते. थोडं थोडं लालपणा येऊस तर त्याला भाजून घेऊ आपण.
शेंगदाणे निम्मे भाजून झाले की मावशींनी त्याच्यावरती किसलेलं खोबरं टाकलेलं आहे आणि त्या दोन्ही गोष्टी लाल करून घेत आहे.
आता कोथिंबीर आणि कढीपत्ता मी धुवून घेते.
हां. हो.
आता मी ह्याच्यात हे खोबरं आणि हे सगळं शेंगदाणे टाकून घेते सगळं वाटायसाठी मिक्सरला.
हां हां
आता कोथिंबीर आणि कढीपत्ता
हां हां हे अख्खंच टाकायचं, देठासकट
आता आकट टाकायचं ह्याला, वा देठा सकट चव येते ना जरा त्याला.
चव येते.
हम्म, मग
शांता मावशी आता त्यात मसाले टाकून घेत आहे. शांता मावशींनी कांदा लसूण तिखट टाकले एक चमचा, लाल तिखट हे किती सपाट घेतलंय ना, सपाट घेतलंय एक चमचा, गरम मसाला घेतलाय अर्धा चमचा, ही धणे पावडर आहे ही अर्धा चमचा, हळद घेतली आहे पाव चमचा.
थोडंसं आता मीठ टाकून घेतलंय.
हां, सोलून घेतलेला लसूण आपण भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे. मावशींनी ह्याच्यामध्ये सगळे मसाले घातलेले आहेत, पण मीठ अगदी जपून घाला, याचं कारण आपण दीड चमचा मीठ कारलं परतताना घातलेलं आहे, त्यामुळे इथे अगदी पाव चमचा मसाल्यापुरतं आपण मीठ घातलेलं आहे. मी हे वाटून देऊ का?
वाटून घे ना ताई, तू पण शिकली पाहिजे ना.
<laughs> हो, मला
आम्ही पहिलं काय करीत, पाट्यावर वाटीत.
हो
हा, आता हे मिक्सर निघालंय, आता कोण वाटीत आहे पाट्यावर, हाताची आग होती म्हणतात.
नाही, पण आता सगळ्यांकडे मिक्सर असतो ना मग.
हा, आता म्हणतात हाताची आग होती, आता मिक्सर निघलंय. आम्ही वाटत होतो पहिलं.
<laughs> हो ना, मग हाताची आग झाली की काय करायचं?
हा, काय करायचं, बसायचं तसंच तेल लावून हाताला.
<laughs> तेल लावून बसायचं.
हा,
हे कसं पाहिजे तुम्हाला, बारीक की असं भरड पाहिजे?
अगं ताई असं कर, बंद चालू कर, बंद चालू कर.
अच्छा, बंद चालू करून ना.
बघा बरं, बरोबर आहे का?
बरोबर आहे ताई, असंच लागतं, जरा मोठंच लागतं ना.
आहे ना?
हम्म.
आता काय करताय?
आता हे आता हे हे गुळाचं आणि चिंचाचं ह्याच्यात टाकून घेऊ आपण.
अच्छा, हे चिंच गुळाचं दाट मिश्रण याच्यात घातलं आपण.
हम्म. हा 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 ह्याच्यात घातलं गुळ आणि चिंच.
हा,
परत ह्याला अजून काढून घे थोडं.
हो का? काढून घेऊ.
हं.
बरं. हे बघा व्ह्युअर्स, चिंचगुळाचं दाट मिश्रण टाकून हे पुन्हा एकदा घसरा मारून घेतलेलं आहे आणि मावशींनी दिलेलं काम मी चोख पार पाडलेलं आहे. आता हे मी या ट्रेमध्ये काढून घेते.
असं धर इकडं इकडं वाकडं कर ना. आता हा बघ ताई, हे कारलं खाऊन बघ कडू लागतंय का?
हां, नुसतं
हे लिंबू पण खाऊन बघ ताई,
हम्म, नाही लागत आहे.
लागतं का कडू?
हम्म, मस्त लागतंय.
तू शिकशील ना माझ्या हातचं कारलं? हा.
हम्म, शिकले ऑलरेडी, आता पुढचं बघायचंय. लिंबू पण खाऊन बघू.
आम्ही पहिलं लिंबू पण खाऊन बघायचं.
हम्म, मस्त लागलं, आवडलं, सुंदर आहे.
छान आहे. तू करीत जा बरं का. हा,
हम्म, हे तर अगदी लोणच्यासारखं लागतंय.
लोणच्यासारखं लागतंय ना? छान आहे ना?
हम्म, मस्त.
कारलं पण नाही ना कडू झालं?
बिलकुल नाही झालं.
माझ्या हातचं कारलंच कडू होत नाही. आमचे आमच्या घरातले माणसं काय म्हणायचे, तूच कारलं बनव.
नाही होत ना? हो, अच्छा, पण खरंच सुंदर लागतंय.
हा. हम्म. आता हे कारलं काढून घेते आणि आता ह्याच्यात मसाला भरून घेऊ घेते.
हा, हो.
हम्म.
मावशींनी सगळी कारली अशी मस्त ट्रेमध्ये काढून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्या दाबून दाबून मसाला भरतायत आणि कारल्याला एक चीर दिलेली असल्यामुळे सोपं झालेलं आहे मसाला भरणं. घट्ट दाबून बसवायचं ना मावशी?
घट्ट बसायचा दाबून.
अच्छा, तुम्हाला कोणी शिकवलंय कारलं?
माझ्या आईने शिकवलं.
आईने शिकवलं?
हा, आम्ही पहिलं पाट्यावर वाटी त्याला.
अच्छा, पाट्यावर वाटायचा.
हा,
मग तुम्ही घरामध्ये किती माणसं होतात?
आम्ही माझं लग्न झाल्यावर आम्ही सहा माणसं असायचो.
सहा माणसं होती.
हा,
अच्छा,
आज सासरा, आज सासू.
आजी सासू पण होती तुम्हाला.
हा, आणि आणि बाराव्या वर्षी.
आणि कितव्या वर्षी लग्न केलं? बाराव्या वर्षी?
हम्म, लहानपणीच केलं, मामाच्या घरी दिलं मला.
तुम्हाला पण तुम्ही काय सांगितलं? तुम्हाला मुलगा बघायला आला तेव्हा तुम्ही काय म्हणलात?
काहीच नाही सांगितलं, मामानीच केलं, त्यांना भाकरी घालायला नव्हतं म्हणून.
पण तुम्हाला काय सांगितलं? तुमचं लग्न आहे म्हणजे तुम्हाला काय वाटलं, काय आहे?
मी म्हणलं मला नाही करायचं लग्न.
अच्छा, बोलला.
हा हा, मग म्हणले भाकरी घालायला कुणी नाही करा, केलं मग मला.
हा, कुणाला भाकरी घालायची होती?
मामाला.
अच्छा, म्हणजे तुमचा मामाच तुमचा सासरा आहे का?
हा, आमचा मामाच आमचा सासरा आहे. त्यांची घरात कुणीच नव्हतं ना बाया माणूस.
त्यांची मिसेस?
वारली होती ती.
अच्छा, ती वारली होती.
हा, दीर लहान होता, पाच सहा वर्षाचा होता.
हां. अच्छा, मग तेव्हा कुणी नव्हतं म्हणून तुमचं लग्न केलं बाराव्या वर्षी, कारण भाकरी करायला कुणी नाही.
हा, माझं बाराव्या वर्षी. भाकरी करायला कुणी नाही, मीच करायचं सगळं, मला कुणीच नाही शिकवलं.
अच्छा, म्हणून लग्न केलं. काय व्ह्युअर्स, प्रत्येकाचं आयुष्य म्हणजे कथा असते. त्यांचं ना अगदी लहान वयामध्ये म्हणजे बाराव्या वर्षी लग्न करून देण्यात आलं, तेही त्यांच्या मामाच्या मुलाशी, कारण मामी वारली होती आणि त्यांच्या घरामध्ये स्वयंपाक करायला कोणीच नव्हतं, म्हणून मग यांना लग्न करून आणण्यात आलं. आणि यांचे मिस्टर यांच्यापेक्षा दोन वर्ष लहान आहेत. सामाजिक परिस्थितीमध्ये माणूस मार्ग काढत असतो आणि त्या परिस्थितीला तोंड देत असतो.
हा बघ दीदी, हे भरून झालंय.
हां,
आता आपण ह्याला ह्याच्यात तेलात परतून घेऊ. हे बाकीचा मसाला वरून त्याला टाकून देऊ त्याच्यात.
मग आता हा जो मसाला आहे आणि आता तेल पण जास्त लागणार नाहीये ना?
वरून टाकायचा. नाही नाही, ते एवढंच टाकायचं आता.
आता जे पहिलं तेल आहे तेच.
हा, पहिल्या तेलातच टाकायचं.
आता जे पहिलं जे तेल होतं ना ते बरंच शिल्लक राहिलेलं आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला भाजी करून घ्यायची आहे, वेगळं तेल घालायचं नाहीये.
आता ह्याच्यात अर्धा चमचा मोहरी टाकते.
अर्धा चमचा पुरेल ना?
हा,
हो. आणि
जिरा पण अर्धी चमचा चमच्यात टाकते.
अर्धा चमचा जिरा, बाकी काय नाही.
काही नाही. आता आता त्याला असं हलवून घेते.
हां, म्हणजे ते चांगलं तडतडेल.
हा, चांगलं तडतडलंय. आता गॅस बारीक करते आणि हे कारलं त्याच्यात टाकते.
हां, शांतामावशी कारली अशा मस्त रचून घेत आहेत त्याच्यामध्ये. लिंबाच्या सालांचं काय करायचं?
ह्याच्यावरच टाकायचं असं.
अच्छा, टाकायचं का?
हम्म, चव येते बघा ना खाऊन, कडूच लागत नाही दीदी ताई ते.
चव येते? अच्छा,
हम्म,
हा मसाला कधी टाकताय?
ते थोडं परतते आणि मग मसाला टाकते.
हां. अच्छा, परतायचं काय हे?
मग हा, मग चांगलं परतल्यावर छान लागतंय ते कारलं.
हां, जागच्या जागी परतायचं का?
जागच्या जागीच असं पलटायचं त्याला, असं.
अच्छा,
हां, असं पलटायचं.
आता काय करताय?
आता हे गरम पाणी अर्धा गिलास आहे ना, त्याला आपण थोडं गरम करून घेऊ.
हां हां, ते याच्यात घालायचंय का आपल्याला?
ह्याच्यात घालायचं थोडं. हा, थोडंच घालायचं.
थोडंच घालायचंय.
पाणी गरम होऊस तर हे मसाला ह्याच्यात टाकून घेते.
हां, असा पेरून घ्यायचा का?
हा, असा पिरून घ्यायचा.
हां, किती वेळ लागणार आहे?
पाच मिनिटं लागणार आहे ह्याला.
पाच मिनिटं. मग झाकून ठेवायचंय का?
नाही ठेवायचं, असं ठेवायचं.
असंच ठेवायचं?
हा, हे गरम पाणी केलं ना ताई, ह्याच्यात असं थोडं थोडं घालून घेऊ आपण असं.
हां हां.
असं कडेकडेने घालायचं का?
हां, कडी कडी घालायचं.
अगदी थोडं.
हां,
आणि हे ढवळायचं का?
नाही नाही, असं ठेवायचं,
अच्छा. आणि पाणी जास्त घातलं तर मग चव जाईल.
चव जाईन. आता बस
एवढंच. आणि असंच होऊन द्यायचं.
असंच होऊन द्यायचं.
काय व्ह्युअर्स, त्यांनी जरी अर्धा ग्लास गरम पाणी घेतलेलं असलं ना तरी त्यातलं अगदी थोडं पाणी त्यांनी वापरलेलं आहे आणि तेही असं कडेकडेने घातलेलं आहे, कारण जर का ते जास्त पाणी झालं ना तर भाजी बेचव लागेल. त्यामुळे ते अगदी अशी थोडंसं पाणी, ते थोडंसं खायला पण थोडंसं असं मॉइस्ट असलं पाहिजे, अशा पद्धतीनेच ते केलेलं आहे.
हा बघ ताई, आता हे झालंय. आता भाकरी करते आणि तुला खायला देते, तू खाऊन बघ कसं झालंय तर.
हां, हो, लवकर लवकर. शांता मावशींनी सांगितलंय डायबिटीसच्या रुग्णांनी रोज कारलं खाल्लं पाहिजे. आणि दुसरं पण सांगितलेलं आहे की कारल्याला तेल जरा जास्तच लागतं. काय दिसतंय अप्रतिम. खाऊन सांगते कसं झालंय. अगदी व्यवस्थित मऊ शिजलंय. तुम्हाला सांगते, हे कारलं अजिबात कडू नाहीये, एकदम बेस्ट आहे. ते लिंबू आहे ना ते पण शोधते. हा, हम्म, हे बघा लिंबाची गोड, हे पण एकदम मस्त लागतंय. शांता मावशी, तुम्ही अतिशय अप्रतिम कारलं बनवलं. खूप thank you, खूप thank you.